गुहागर आगारासाठी 5 नवीन बसेस उपलब्ध. भास्कर जाधव यांनी स्वतः आगाराच्या आवारात बस चालवून घेतली ट्रायल. गुहागर ST आगारासाठी 5 नवीन बसेस उपलब्ध झाल्या. गुहागर विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवसेना नेते भास्कर जाधव यांच्या प्रयत्नांनी या बस गुहागर आगारात दाखल झाल्या आहेत. या बसेसचा लोकार्पण सोहळा आज त्यांच्या हस्ते पार पडला. यानंतर भास्कर जाधव यांनी आगाराच्या आवारात स्वतः बस चालवून ट्रायल घेतली. दरम्यान केवळ लोकार्पण म्हणून ही ST आगारात चालवली. दरम्यान 20 ते 25, 25 ते 30 वर्षांपूर्वी STतून प्रवास करत असताना ड्रायव्हरची तब्येत बिघडली होती. त्यावेळी ओमळी ते चिपळूण अशी प्रवाशांनी भरलेली बस चिपळूणमध्ये आणली. त्यानंतर आज ही बस चालवली. आज ही ST trial base म्हणून बाहेर चालवण्याचा विचार होता, पण काही गोष्टीचं कोणीतरी राजकारण करेल आणि डेपो मॅनेजरला त्रास देईल, त्यामुळे डेपोतच गाडी चालवल्याचं भास्कर जाधव यांनी म्हटलं आहे.
कार्यक्रम
असं आहे की आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्याला, प्रत्येक डेपोला ह्या ज्या नवीन STच्या गाड्या आहेत त्या मिळाल्या होत्या, परंतु केवळ आणि केवळ गुहागर डेपोला एकही नवीन गाडी मिळाली नव्हती. मध्यंतरी आपण परिवहन मंत्री श्री प्रतापजी सरनाईक यांना भेटलो आणि केवळ हा विरोधी पक्षाच्या आमदाराचा मतदारसंघ अशा भावनेतून सरकारनं न बघता शेवटी या मतदारसंघातल्या जनतेला सरकारसुद्धा काही सोयी देणं, काही सवलती देणं आणि काही त्या ठिकाणी सवलतींचा लाभ देणं हे सरकारची कर्तव्य आहे आणि जबाबदारी आहे. आणि म्हणून आमच्या गुहागर डेपोला सुद्धा नवीन गाड्या मिळाल्या पाहिजेत. विशेष करून गुहागर तालुक्याला एक ST गाडीशिवाय दुसरं कुठलंही वाहतुकीचं साधन नाही, नपेक्षा खाजगी बसेसने प्रवास करावा लागतो. इथं रेल्वेची सोय नाही, इथं हायवे नसल्यामुळं बाहेरून कुठून येणाऱ्या गाड्या नाहीत आणि म्हणून या गाड्यांची अत्यंत गरज होती. आज गुहागर ST डेपोला 5 नवीन ST गाड्या मिळालेल्या आहेत. त्याचं उद्घाटन हे माझ्या हस्ते डेपो मॅनेजर श्रीयुत चव्हाण आणि बाकी आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये पार पडलेलं आहे.
हे लोकार्पण झाल्यानंतर तुम्ही या गाडीची ट्रायल घेतलीत आगाराच्या परिसरामध्ये. इतर गाड्यांचा अनुभव तुम्हाला आहे, पण ST गाडीचा पहिल्यांदाच असावा असं वाटतंय, काय वाटतंय?
हे असं आहे की जवळजवळ 25-30 वर्षापूर्वी ज्या वेळेला मी STतून एकदा प्रवास करत होतो त्यावेळेला STच्या ड्रायव्हरला खूप मोठा उलटी आणि जुलाबचा त्रास झाला आणि जवळजवळ तो त्या ठिकाणी कोलॅप्स झाला, बेशुद्ध अवस्थेमध्ये जवळजवळ गेला आणि त्याला गाडी चालवण्याचं त्राण राहिलं नाही. त्यावेळेला एकदा ओमळी ते चिपळूण अशा पद्धतीनं पॅसेंजरनी भरलेली बस म्हणजे ST गाडी मी चिपळूणमध्ये आणली होती, परंतु तो प्रसंग तसा होता. आज सुद्धा ही संपूर्ण ST trial base म्हणून बाहेर चालवावी असा माझा विचार होता, परंतु तू डेपोतच का चालवली, तर या गोष्टीचं कोणीतरी राजकारण करेल आणि कारणाशिवाय डेपो मॅनेजरना जाब विचारेल की आमदार हे बाहेर एसटीची गाडी कशी चालवू शकतात. छोट्या छोट्या गोष्टीचं राजकारण करणं हे आता महाराष्ट्रामध्ये खूप घाणेरडी प्रथा पडलेली आहे. आणि म्हणून केवळ आणि केवळ मी लोकार्पण म्हणून एसटी डेपोच्या आवारात गाडी ही चालवली.
Bureau report, SBN Marathi, Guhagar.